Audio Jungle.
आपल्या समाजातल्या तळागाळाच्या स्तरापर्यंत पोहोचण्याचं काम देशामध्ये आणि प्रकर्षानं या देशातला जो आवाज आहे त्या माध्यमातून.
खासदार चंद्रजी चव्हाण साहेब, आनंदराव चव्हाण साहेब व आमचे संयोजक, संविधानाच्या चळवळीमध्ये, या सर्व कार्यामध्ये ज्या प्रमुख मार्गदर्शकांनी, प्रमुख बहुजनातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जे जे काम केलेलं आहे त्या कामाचा एक आढावा या निमित्तानं आपल्याला एक वेळेस आता जसं कोळसे पाटलांना आपण बोलवलेलं आहे, कोळसे पाटील आहेत, एकनाथजी मोरे साहेब आहेत, गोरख लोखंडे आहेत, विजय कदम आहेत आणि असे वेगवेगळ्या याच्यातले कविता सोनकांबळे ताई आहेत. आपण सर्वजण मिळून आता प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि संविधानाच्या हिशोबाने आता आमचे कोंडदेव हाटकर आहेत. आता या हाटकर साहेबांनी आपल्या सर्व सविस्तर माहिती दिलेलीच आहे. तर येणाऱ्या 3 तारखेला, 4 तारखेला आपण सर्वांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात कुसुम सभागृहात हा कार्यक्रम घेत आहेत. खासदार साहेबांचं मार्गदर्शन आमच्या सोबत आहे, खासदार साहेबही सोबत आहेत, सर्वजण काँग्रेसची पूर्ण टीम आहे आणि आपण या निमित्तानं आपण सर्वजण 3 व 4 तारखेला कार्यक्रमाला राहावं. आता उद्या आज जे आपल्या चर्चा होईल.
भारतीय संविधानाच्या अमृत वर्षाच्या औचित्याने नांदेड येथे होत असलेला संविधान अमृत महोत्सव दिनांक 3 व 4 फेब्रुवारी नांदेडला कुसुम सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आला. संविधान खूप अभ्यासपूर्वक एक समिती नेमून त्या ठिकाणी तयार करून या ठिकाणी भारताला संविधानाप्रमाणे कसं चालवायचं सुपूर्द केलेला आहे. आज आपण बघतो, मागच्या 75 वर्षापूर्वी हा संविधान सुपूर्द केला. आता त्या 75 वर्षामध्ये त्या संविधानाचं सिंहावलोकन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्या ठिकाणी संविधानामध्ये होत असताना, सिंहावलोकन करत असताना आव्हानांची मीमांसा असेल, त्याच्यामध्ये मंथन आणि पुढील दिशा दर्शन समाजातील बुद्धिजीवी लोकांकडून येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आज आपण बघतो की संविधानाप्रती वारंवार द्वेष दर्शवण्याचा प्रयत्न काही दिवसामध्ये आपणास पाहावयास मिळालेला आहे.
आणि संविधान कशा प्रकारे आहे, काय आहे, त्याचा विचार मीमांसा निश्चितच 75 वर्षापूर्वीचं संविधान आणि 75 वर्षानंतर त्याचं सिंहावलोकन निश्चितच झालं पाहिजे. आणि हा सर्व गोष्टीचा विचार करून 3 व 4 मार्चला या ठिकाणी नांदेडला संविधान अमृत महोत्सवाचा कार्यक्रम सर्व आयोजक समितीने या ठिकाणी केलेला आहे. त्या संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आमचे माजी सनदी अधिकारी एकनाथजी मोरे साहेब असतील, प्रमुख वक्ते म्हणून माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil आहेत. त्याच्यामध्ये विशेष अतिथी म्हणून आपले SC ST आयोगाचे सदस्य असलेले गोरक्षजी लोखंडे साहेब आहेत. त्यानंतर दुसरे प्रमुख पाहुणे आमचे डॉक्टर सुभाष गवी साहेब आहेत, संविधानाचे अभ्यासक म्हणून त्या ठिकाणी काम करतात. प्रमुख पाहुणे बबनजी जोगदंड आहेत, संशोधन अधिकारी आहेत यशदामध्ये. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कविता सोनकांबळे सुप्रसिद्ध विचारवंत या ठिकाणी आहेत. आमचे स्वागताध्यक्ष राजेशजी पवणे साहेब आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष संयोजन समितीचे महेशजी देशमुख आहेत. आणि परत 4 तारखेला जो कार्यक्रम आहे त्यामध्ये आमचे प्रफुल्लजी सावंत, गंगाधरजी सोनकांबळे, सत्यपालजी सावंत, दशरथ पाटील आहेत, निशांत धापसे आहेत, इंदिरा सर आहेत, डॉक्टर विजय कदम आहेत. म्हणजे एक वैचारिक मेजवानी ह्या दोन्ही दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळणार आहे. आता अमृत महोत्सव, संविधान अमृत महोत्सव कार्यक्रम घेताना निश्चितच संयोजकांनी त्यांच्या परीने तयारी चालवलीच आहे. पण आपण एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण जे मानतो, आपण सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण आपल्या प्रसिद्ध पेपरच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून या संविधान अमृत महोत्सवानिमित्त निश्चितच आपण या ठिकाणी प्रसार आणि प्रचार केला पाहिजे. या हेतूने आज पहिली बैठक आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्वजण घेत आहोत. निश्चितच या संविधान अमृत महोत्सवाला आपल्या सर्व पत्रकार मित्रांचंही तेवढंच आम्हाला मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी पाहिजे आहे. याच्यामध्ये आणखी काही गोष्टी करण्याजोग्या असेल, निश्चितच आपण हक्कानं आम्हाला सांगू शकता किंवा याच्यामध्ये अजून असं ॲडिशन करा किंवा याच्यामध्ये अशा गोष्टी आणखी केला पाहिजे, कारण आपला नांदेडचा हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं योगदानही महत्वाचं आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपल्या पेपर वर्तमानपत्राच्या माध्यमातून याला आपण प्रसिद्धी द्यावी आणि आपल्याही सूचना या ठिकाणी अपेक्षित आहे, आपल्या सूचना आम्हाला कराव्या. आणि खरं तर 11 वाजता हबप गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर आहेत, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे आहेत, दीपकजी कदम आहेत आपल्या आंबेडकरवादी मिशनचे, डॉक्टर गंगाधर सोनकांबळे आहेत, संविधान अनंत राऊत आहेत, दत्ता तुमवाड आहेत, त्याच्यामध्ये कामगार नेते गणेश शिंगे आहेत, व सामाजिक कार्यकर्ते सुरेश या म्हणजे आमचे सुरेश हटकर इथं आहेत, बरेच असे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत आणि दुसऱ्या दिवशी पण बरेच पुरस्कार या ठिकाणी मिळाले. तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे पुरस्काराची यादी आम्ही आपल्याजवळ देऊ, त्याच्यामध्ये आहे केलेलं.
महोत्सव संविधानाच्या या जागराच्या कार्यक्रमानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष असलेले आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राजेशजी पावडे, या कार्यक्रमाचे निमंत्रक असलेले आमचे मार्गदर्शक प्रफुल्लजी सावंत साहेब, या कार्यक्रमाचे सहसंयोजक डॉक्टर गंगाधररावजी सोनकांबळे साहेब. भारतामध्ये सध्याला जी संविधान विरोधी मोठी लाट या ठिकाणी संविधानाचा जागर करण्यासाठी या ठिकाणी संविधान अमृत महोत्सव आयोजित केला. या अमृत महोत्सवामध्ये आपल्याला संविधानाच्या मूल्यांची जपणूक करण्यासाठी व संविधानाची मूल्य जनमानसांपर्यंत परत एकदा पोहोचवण्यासाठी या अमृत महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं. या अमृत महोत्सवाच्या माध्यमातून विविध मान्यवर, संविधानाचे गाढे अभ्यासक व संविधानाचा अभ्यास असणारे लोक, जो आपला भारत देश ज्या संविधानावर टिकलेला आहे, ज्या संविधानामुळे आज आपण सर्व जिवंत आहोत, ज्या संविधानामुळे आपल्याला विविध पदं मिळाले, ते संविधान काय ते जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी हा संविधानाचा महोत्सव आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी या संविधान महोत्सवाची पब्लिसिटी करण्याची जबाबदारी आपणा पत्रकारांवर आहे. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की हा जो संविधानाचा अमृत महोत्सव कार्यक्रम आहे तो जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी, संविधान त्यांना समजून सांगण्यासाठी त्यांच्यापर्यंत या कार्यक्रमाची माहिती आपण आपल्या लोकप्रिय दैनिकांमधून, आपल्या विविध चॅनल्समधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून आपण वारंवार प्रसारित करून ही या माहिती आपण पोहोचवावी, एवढीच विनंती मी आपणा या ठिकाणी करतो. आणि यानंतर
1998 साली 2 दिवसाचं आंबेडकरवादी साहित्य संमेलन आयोजित होतं. 25 वर्षाच्या नंतर 2 दिवसाचा हा जागराचा कार्यक्रम आयोजित होता. आणि म्हणून या 2 दिवसामध्ये एका दिवशी 2 कार्यक्रम न घेता आम्ही 2 दिवस सेपरेट याच्यासाठी घेतले की संविधानाचा अमृत महोत्सव हा अमृत महोत्सव वाटला पाहिजे. आणि म्हणून नागपूर विभागाचे जळगावपासून असतील, खानदेशातून आणि पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि मराठवाडा अशा सर्व प्रांतामधून इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माणसं येत आहेत, अतिथी येत आहेत, त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे.
गेल्या महिन्यामध्ये राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्याला राज्यभरातून प्रतिसाद मिळाला, त्याचंही वितरण याच्यामध्ये होणार आहे. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्या नियोजनासाठी म्हणून गेल्या 2 महिन्यापूर्वी आपण शाहू महोत्सव जाहीर केला होता, परंतु काही कारणामुळे झाला नाही आणि म्हणून तीच कमिटी आम्ही जी आहे इथं पुढे कंटिन्यू केली या महोत्सवासाठी. आणि या महोत्सवाची जबाबदारी आमचे स्वागताध्यक्ष आदरणीय राजेश भाऊ पावडे साहेब, त्याचबरोबर संयोजन समितीचे अध्यक्ष महेश भाऊ देशमुख साहेब, आमचे निमंत्रक प्रफुल्लदादा सावंत, आमचे संयोजक साहेब आपले डॉक्टर सोनकांबळे साहेब, सत्यपालजी सावंत साहेब यांनी धुरा उचललेली आहे यशस्वीरित्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आदरणीय खासदार साहेब या पत्रकार परिषदेला कसे काय आले, कारण हे आयोजकांनी घ्यायला पाहिजे ना पत्रकार परिषद. परंतु डॉक्टर साहेबांना तुम्हाला आपल्या पत्रकार मित्रांना मला सांगण्याचा आनंद असा वाटतो.